PARBHANIची विटंबना प्रकरण आणि त्याच्यानंतरची दंगल आणि सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड यानंतर राज्यातील आणि देशातील अनेक नेत्यांनी भेटी दिल्या, परंतु यात जी मुख्य कारवाई व्हायला पाहिजे ती अद्याप झालेली नाही. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालेला नाही. जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडात अशोक घोरबांड सहित त्याच्या नेतृत्वात नऊ जणांची जी टीम होती त्यांच्यावरती तीनशे दोन मनुष्यवधाचा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळणार नाही अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे भेटी चालू आहेत, नेते येत आहेत, मुद्दा देशव्यापी झाला आहे, पण न्याय कधी मिळणार हा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. कुटुंबाला आर्थिक मदत दिलेली नाही, शासकीय नोकरी दिलेली नाही, फक्त मीडियामध्ये आश्वासन सुरू आहे, कुणीही लेखी पत्र दिलेलं नाही. साधं जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा यात कसलंही लेखी पत्र दिलेलं नाही. केवळ मीडियाला बोलायचं आणि जायचं हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि हे दुर्दैवी आहे. त्या सगळ्यांनी भेटी देऊन सांत्वन करतात याचं आम्ही स्वागत करतो, पण इम्प्लिमेंट होत नाही हे संतापजनक आहे. मुळात माझा थेट आरोप आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना दलित आणि बहुजनांचा तिरस्कार वाटतो का हा प्रश्न मी विचारतोय. गेल्या दहा वर्षात एकाही दलित अत्याचाराला देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिलेली नाही. आज सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडात सुद्धा ते भेट द्यायला आलेले नाही आणि जे भेट द्यायला येतात त्यांना तुम्ही पर्यटन म्हणून त्या ठिकाणी टिप्पणी करतायत, परंतु संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून त्या पीडित कुटुंबाला भेटायची तसदी सुद्धा मुख्यमंत्री घेत नाहीत. त्यामुळे त्यांना बहुजनांचा तिरस्कार आहे का, दलितांचा तिरस्कार आहे का? नुसतं सोमनाथ सूर्यवंशीच नाही तर संतोष देशमुख यांच्या पीडित परिवाराला सुद्धा ते भेटलेले नाहीत. हे मुख्यमंत्री ब्राह्मणवादी विचाराचे आहेत का, म्हणून त्यांना दलित आणि बहुजनांच्या लेकरांचा तिटकारा आहे का, हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. विस्तृत माहिती घेतली, याच्या आधी सुद्धा मी येऊन गेलो. हे हत्याकांड सुनियोजित झालेलं हत्याकांड आहे. ही दंगल सुनियोजित झालेली दंगल आहे. तो काळ रमाबाई आंबेडकर नगरचा गोळीबारचा जो काळ होता तो प्रति PARBHANIचा असणारा प्रकार केलेला आहे. म्हणजे मी PARBHANIच्या विटंबना प्रकरणाला रमाबाई आंबेडकर नगरची विटंबना प्रकरण हे घोषित करतोय. ज्या पद्धतीने मनोहर कदमनी त्याच्या नेतृत्वात दहा जणांचा बळी घेतला, त्याच धर्तीवरती अशोक घोरबांड मनोहर कदमच्या भूमिकेत येऊन जवळपास दहा बळी घेण्याचा षडयंत्र केलेलं होतं का, असा सुद्धा संशय निर्माण झालेला आहे. या अशोक घोरबांडची फक्त चौकशी होईपर्यंत निलंबन करणे म्हणजे हा दुसरा सरकारी अन्याय आमच्यावरती झालेला आहे असं आम्ही जाहीर करतो. मनोहर कदमला सुद्धा त्या ठिकाणी शिक्षा झाली नाही. मनोहर कदमचं उलट प्रमोशन झालं. मनोहर कदमला जर शिक्षा झाली असती तर हा अशोक घोरबांड निर्माण झाला नसता. परंतु या देशात, या राज्यात अशा पद्धतीची शिक्षा होत नाही आणि त्यातून मग असे प्रयोग राबवून आमचे बळी घेतले जातात. यात मनोहर कदमची अवलाद अशोक घोरबांड हे सुद्धा या माध्यमातून मी जाहीर करतोय. आणि रमाबाई आंबेडकर नगरला जे प्रकरण घडलं तसंच हे परभणीचं प्रकरण घडवायचं होतं. दहा बळी घ्यायचं षडयंत्र होतं का हा प्रश्न विचारतोय. आणि पोलीस खात्यात असणारा माणूस असं वागणार नाही, तर अशोक घोरबांडला कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेने ट्रेनिंग दिली होती का, हा सुद्धा या माध्यमातून आम्ही सवाल विचारतोय. कारण त्यांच्या नेतृत्वात जी टीम होती ती जात जातीय द्वेषातून शिवीगाळ करत मारहाण करत होती. हे काम खात्यातील माणूस करू शकत नाही, तर कोणत्या तरी कर्मठ विचारसरणीशी संबंधितच व्यक्ती करू शकतो. त्याच्यामुळे अशोक घोरबांडची त्या दिशेने सुद्धा त्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. विजय बाबा वाकोडे हे आंबेडकरी चळवळीतले नेते, पॅन्थर नेते, नामांतराच्या लढ्यापासून त्यांनी लढा दिलेला आहे आणि त्यांना आम्ही शहीद म्हणून घोषित करतोय. ते संविधान रक्षक म्हणून या देशातील एक लढाऊ नेता म्हणून पुढे आलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय बाबा वाकोडे हे दोघंही संविधानाचं रक्षण करत असताना शहीद झालेत. त्यामुळे या दोन्ही शहीदांचं एकत्रित पर परभणीमध्ये स्मारक झालं पाहिजे, ही सुद्धा आमची भूमिका आहे. आणि परभणीच्या रेल्वे स्टेशनला संविधान रक्षक विजय वाकोडे असं नाव देण्याची भूमिका सुद्धा आम्ही घेतलेली आणि तशी मागणी आम्ही राज्य सरकारकडे या माध्यमातून करणार आहेत. त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलंय, त्यांच्या परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी ही आमची मागणी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पीडित कुटुंबातील एका सदस्याला फक्त नोकरी नाही तर त्याच्या शिक्षणानुसार त्याला क्लास वन अधिकाऱ्यासारखी सुद्धा नोकरी द्यावी. आमच्याकडे केंद्रामध्ये थेट सचिव नेमले जातात, पण दलितांचे मुर्दे पाडल्यानंतर आम्हाला नोकरी दिली जाते शिपाईची, तर तसं होता कामा नये. जे क्वालिफिकेशन असेल त्या दर्जेचं त्यांना अधिकारी अशी मोठ्या दर्जाची त्या ठिकाणी नोकरी दिली पाहिजे आणि एक कोटीची त्यात आमची मदतीची मागणी आहे. देवेंद्र फडणवीस आल्यामुळे कायदा व सुव्यवस्था पुन्हा बिघडलाय. काल परळीच्या अस्वल आंबा गावामध्ये दलित बौद्ध तरुणाचं कर्नाटकला नेऊन परळीच्या मुकादमाने हत्याकांड केलेलं आहे, यात सुद्धा सरकारने कोणती भूमिका घेतलेली नाही. औंढा नागनाथच्या परिसरात वगरवाडी परिसरामध्ये एका मुलीचा मृतदेह त्या ठिकाणी अनवळखी मृतदेह म्हणून पडलेला आहे, त्याबद्दल सुद्धा ओळख पटत नाही. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून हत्याकांड झालं. तर अशा पद्धतीने रोज महाराष्ट्रात या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि याला एकमेव गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत. त्यांना काही विचारलं तर ते मीडियाला गोडबोल्यासारखं निवेदन करतात. गोडबोल्या मुख्यम मुख्यमंत्री या राज्याला लाभला हे दुर्दैव आहे. त्यांनी ॲक्शन मोडवरती आलं पाहिजे तरच राज्य सुरक्षित होईल, अशी एकंदरीत आमची भूमिका आहे. मुख्य मुद्द्यापासून लक्ष भटकवलं जात आहे. या दोनच मुद्दे महत्वाचे आहेत की सोमनाथ सूर्यवंशीचा आरोपी अशोक घोरमांडवरती गुन्हा कधी दाखल होणार आणि परळीचे संतोष देशमुख यांचे प्रमुख मारेकरी कधी अटक होणार, हे प्रश्न या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी मांडतोय आणि यात आमची या माध्यमातून व्यापक भूमिका जाहीर करतोय. आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारा.